या निर्णयाच मी मनापासून स्वागत करतो जो शब्द मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजींनी जैन समाज बांधवांना दिला होता मी स्वतः जैन समाजाचे आचार्य गुप्तीनंदजी महाराज यांना प्रत्यक्ष भेटून आम्ही शब्द जो दिला होता कि या जैन झालेल्याच्या व्यवहारा संदर्भात जैन समाजाची जी भावना आहे आम्ही त्यांच्या सोबत आहोत आणि म्हणून याच्यामध्ये या, या विषयाच्या संदर्भात असलेल्या सर्व घटकांशी चर्चा करून त्याला हा सगळ्यांना मिळून हा व्यवहार एक जैन समाजाची जी जनभावना आहे त्यांचं जे म्हणणं आहे त्यांच्या सोबत उभं राहण्यासाठीच म्हणून ज्या आचार्यांनी सुद्धा आव्हान आम्हाला केलं मी त्या दिवशी सुद्धा हा शब्द दिला होता की एक तारखेपर्यंत आचार्य गुप्तीनंद महाराजांनी शब्द दिला होता की तोपर्यंत मी या निर्णयाची वाट पाहिन आणि मग माझं आमरण उपसन सुरू होईल त्यावेळेला सुद्धा त्यांना आश्वस्त केलं होतं हा शब्द दिला होता कि त्याच्या अगोदर एक तारखेच्या अगोदर आपल्याला अपेक्षित आपल्या जैन बांधवांना अपेक्षित अशाच पद्धतीचा निर्णय हा घेण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू मान्य मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका निभावली जैन बांधवांसोबत आपल्याला उभं राहायचंय आणि म्हणून त्याच पद्धतीनं व्यक्तिगत पातळीवर मी सुद्धा जो शब्द दिला तो पाळण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो विकसकानं ट्रस्टीला पत्र दिलं ट्रस्टीनं प्रस्ताव दाखल केला आणि आज धर्मादायुक्तांनी त्याच्या संदर्भातला निर्णय दिला आणि हा व्यवहार रद्द झाला ही सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत समाधानाची बाब आहे आणि म्हणून मला असं वाटत की ह्या सगळ्या बाबतीत अत्यंत स्पष्टता पहिल्या दिवसापासून होती आणि आज अखेर या सगळ्या विषयाला पूर्णविराम मिळाला आणि म्हणून मी समस्त जैन समाजाच्या बांधवांना सुद्धा धन्यवाद देईन अभिनंदन करेन की इकडून तिकडून कुठून ना कुठून राजकीय आरोप प्रत्यारोप या सगळ्या याच्यामध्ये जे होत होते पण अगदी पहिल्या दिवसापासून या पुण्यातल्या जैन बांधवांनी कधीही व्यक्तिगत स्वरूपात माझं नाव कधीच घेतलं नाही कारण त्यांनाही माहिती होत की याच्यामध्ये सत्य काय वास्तव काय आहे पण ठीक आहे झालं ते झालं मला आता काय त्याच्यावरती बोलायचं नाही पण एकच की जे जैन बांधवांना हवं होतं त्या पद्धतीचा निर्णय होण्यासाठी म्हणून जे काही आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले जे गुप्तिनंद आचार्य गुप्तिनंद महाराजांना जे अपेक्षित महारा जा होतं तशा पद्धतीचा आज निर्णय झाला आणि मला असं वाटतं हे सगळ्यांसाठीच अत्यंत चांगलं आणि समाधानाची बाब आहे याच्यामध्ये तुम्ही मला असं वाटतं की जैन समाजाची भावना लक्षात घेऊन सगळ्यांनी तो विचार केला की हा व्यवहार रद्द झाल्यानं सगळ्यांचं समाधान होईल आणि म्हणून मला असं वाटतं की त्याच्याकडे आता वेगळं काही नजरने पाहण्यापेक्षा जो एक संघर्ष निर्माण झाला समाज रस्त्यावरती आला आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा इथं बोर्डिंग आहे मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था होते राहण्याची व्यवस्था होते शिक्षणासाठी आलेल्या मुलांची तर तेच राहावं आणि त्याचाच विचार कदाचित एकूण जनभावना लक्षात घेता विकसक आणि ट्रस्टीनी घेतला आणि म्हणून त्यांनी केलेला व्यवहार आता त्या दोघांनी आपापसामध्ये आप त्यांच्या समन्वयातनं त्यांनी रद्द केला धर्मदा आयुक्तांच्या माध्यमातून मला असं वाटतं उलट ते चांगलं झालं मी याच्यामध्ये सविस्तर एकदा सगळ्यांशी बोलणार आहे सांगतो मी याच्या बाबत सविस्तर नक्की पुढच्या काळात बोलणार आहे जमीन विकणारे ट्रस्टी जमीन घेणारे गोखले बिल्डर्स आणि हा व्यवहार होऊ नये समाजाला जागा राहावी म्हणून आपली मागणी मांडणारा जैन समाज या तीन घटकांपुरताच हा विषय असताना त्याच्यामध्ये काय काय झालं किती राजकारण झालं किती घाणेडे खालच्या पातळीचे आरोप झाले याच्याशी काय काय जोडलं गेलं मला असं वाटतं हे अत्यंत चुकीचं होतं खूप वेदनादायी होत की काही नसताना नाव जोडलं जाणं आणि कुठल्या पातळीवरती जाऊन ते आरोप करणं मला असं वाटतं हे खर तर कोणालाच अपेक्षित नव्हतं जैन समाजाला सुद्धा याच्यामध्ये कुठेही राजकारण नको होतं सरळ स्वच्छ त्यांची भावना होती की जागा परत मिळावी ट्रस्टच्या माध्यमात पुन्हा त्या ठिकाणी सामाजिक आणि विधायक उपक्रम राबवले जावे आणि म्हणून ज्या तिघा दोघांनी मिळून व्यवहार केला समाज म्हणून तिसरी व्यवस्था त्याच्यामध्ये किंवा घटक आला आता तिघांनी एकमेकाचा साधारणतः विचार करून हा व्यवहार रद्द केला तर मला असं वाटतं की खूप आहे पण बाकी गोष्टी आता मला वाटतं न पाहता याच्यामध्ये हाच विचार केला पाहिजे की कुठतरी एक त्याच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला मग बाकीच्या लोकांनी त्याच्यात नको ते स्वतःचे स्वार्थ साधून घेतले तर ते आता सगळं थांबले तर मला असं वाटतं मागे न जात आता पुढे याच्यात चांगलं झालंय तर चांगलं काय व्हावं यासाठी सगळे प्रति पक्षाचे जे नेते आहेत रवींद्र धंगेकर त्याच्याकड स्टेशनमध्ये गेले होते चौकशी करायचं चुकीचं काय झालं असेल तर जे काय व्हायचं त्याच्यामध्ये आपल्याकडे सगळ्या व्यवस्था आहे ते होईलच कुणाला काय करायचं ते करू द्या मला आज वाटत की याच्यामध्ये काही नव्हतं जे होत ते संपलं त्यामुळे आता कुणाला वाढवायचंय कुणाला पुढे न्यायचं ज्याच्या त्याच्या इच्छेचा भाग आहे त्यामुळे मी काय त्याच्यावरती बोलणार नाही बघा आता मध्ये चुकीचं झालं का बरोबर झालं हे सांगण्याचं काम तसं माझं नाही धर्मदा आयुक्तांनी अठ्ठावीस तारखेला जी सुनावणी घेतली ती सुनावणी त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या मार्फत ऑनलाईन केली सगळ्या महाराष्ट्राने पाहिली ते तुम्ही बघा आणि तुमचं मत तयार करा कारण मी त्याच्यामध्ये माझा तो अधिकार नाही किंवा माझं ते काम नाही की तो व्यवहार चुकीचा का बरोबर तो व्यवहार रद्द होणं हे सगळ्यांच्या हिताचं होतं म्हणून त्याच्यासाठी मी पुढाकार घेतला त्या समाजाने मला आवाहन केलं विनंती केली आचार्यांनी मला सांगितलं की तुम्ही समाजाबरोबर उभे राहा म्हणून मी उभा राहिलो मुख्यमंत्री साहेब याच्यामध्ये याच विषयात समाजाबरोबर उभे राहिले आणि म्हणून तो रद्द झाला आता व्यवहार अगोदर झालेला चुकीचा का बरोबर मी खरंच अगदी मनापासून तु तुम्हाला सगळ्यांना पण विनंती केली त्याच्या खोलात जा त्याचे पहिल्या दिवसापासून जे सगळे कायदेशीर त्याचे कागदपत्र तपासा त्याची घटना तपासा धर्मदा आयुक्ताकडे असलेले अधिकार ट्रस्टीकडे असलेले अधिकार आणि विकसक म्हणून त्याच्यामध्ये जे काही खोकले आले त्या सगळ्यांचं जे काय घडलं त्याची सत्यता पुढच्या काळात मला असं वाटतं की खरं मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करेन की तुम्ही एकदा तपासा त्याच्या खोलात तुम्ही सगळेजण नक्की जा तुम्ही करता खासदार आहात पण पण अधिकार आहे मला त्यांनी सांगितलं कि आप पुणे के सांसद हो हमारे हमारे समाज के लिए हमें हमें आपको साथ होणार आहे प्रयास लिए आणि म्हणून त्यांनी जेवढं सांगितलं तेवढंच मी केलं व्यवहार अधिकृत का चुकीचा काय बरोबर काय हे माझं काम नाही मला असं वाटतं ज्यांना त्याची मागणी आहे ज्यांना ते हवंय ते बघतील आणि मी तुम्हाला पुन्हा तेच सांगेल खरं तुम्ही याच्या इतिहासात जा एकोणीशे सत्तावन्न का अठ्ठावन्न सालापासून काहीतरी हा सगळा सगळा व्यवहार आणि त्याचे कागदपत्र मला वाटतं काहीतरी धर्मादा आयुक्ताकडनं अस्तित्वात आहे अठ्ठावीस तारखेच्या धर्मादाय आयुक्ताचं जे काही सुनावणी त्यांच्याकडे झाली ती आपण सगळ्यांनी जर ऐकली ना तर तुमच्याही मनात एकही प्रश्न राहणार नाही मला विचारणार तुम्ही नाही कोणालाही विचारला जाणार

कायद्यात आहे की नाही चुकीचं का बरोबर हे ट्रस्ट आणि समाज जैन समाज ज्यांनी याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं ते बघतील ना त्याच्यामध्ये मुरलीधर मोहचा विषयच नाही ना मुरली विषय कुठे त्याच्यात तुमचं आणि तुम्हाला कोणी केलं ने मला, की मी नाही सगळं माझा पक्ष माझ्यासोबत होता माझे मुख्यमंत्री माझ्यासोबत होते सांगतो मला असं वाटतं की पुढच्या काळात भविष्यामध्ये शंभर टक्के मी तुम्हाला हे इतमभूत माहिती पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत काय झालंय मी नक्की देणार आहे वेळ येऊ द्या वेळ येऊ द्या आता आता बदनाम ना। ना। माझ नाव का घेतलं मला का याच्यात ओढलं रोज वो सकाळी तुम्हीच लोक त्यांना भेटत होते त्यांनाच विचाराना आता हे माझ काहीच मला माहित नाही त्यामुळे ज्यांनी केलं का केलं कागद घ्या एकदा तपासा मी किती वेळा आपल्याला सांगितलं की बोलायचं बोलू द्या कुणाला हे व्यक्ती स्वातंत्र्य ही लोकशाही आपली स्वतंत्र भारतामध्ये ही आपल्या भारता लोकशाही आहे प्रत्येकाला तो अधिकार आहे कोणी काही बोलावं पण बोलताना ज्यावेळेला माध्यम त्याची बातमी करतात प्रसिद्धी करतात एकदा दोनदा तीनदा रोज कधीतरी एकदा पुरावा पाहायला पाहिजे तपासला पाहिजे वास्तव काय तर काय एकदा तपासावी इथून पुढे तरी

एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या सोशल मीडियावरती लीगल नोटीस पाठवण्याचं त्याच्यामध्ये सांगितलंय स्पष्टीकरण दिलंय काय चाललंय कुठलं काय जोडतंय कशाला तर ती सुद्धा नोटीस बघा माझा काय संबंध आहे त्याच्याशी तुम्ही एकदा पूर्ण माहिती घ्या कोणी काय उठतं सोशल मीडियाला टाकतं आणि त्याच्या आपण लगेचच बातमी करतो विचारतो हे खरं सांगायचं त्यांनाच विचारा त्यांनाच विचारांना कागद घ्या ना नाही आलो मला लक्षात द्या माझी अडचण काय होणार आहे ज्या पुणेकरांनी माझ्यावरती विश्वास ठेवलाय गेले तीस वर्ष माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये माझ्या सोबत माझे पुणेकर उभे राहिले मी चार वेळा नगरसेवक झालो महापौर झालो खासदार झालो माझ्या लोकांचा माझा विश्वास आहे इलेक्शनच्या निवडणुकीच्या काळात पण असेच आरोप होतो ते खालच्या स्तरावर जाऊन पुणेकरांनी काय निर्णय केला पुणेकरांचा माझ्यावरती विश्वास आहे जैन समाजाने माझ्यावरती कधी व्यक्तिगत माझं नाव घेऊन कधी टीका केली केली कुणी जे राजकारणी त्यांनी केले त्यामुळे मला त्याच्यात जायचं नाही त्यामुळे मला काही फरक पडत नाही माझा पक्ष माझ्यासोबत आहे आमचे कार्यकर्ते खंबीर ते, ते, ते थांब आहेत

आता यांनी खूप चांगला प्रश्न विचारला की व्यवहार गती न झाला आणि मग तुम्ही काय केलं मी आपल्याला सगळ्यांना सांगतो या व्यवहारामध्ये तलाठी प्रांत तहसीलदार तलाठी तहसीलदार प्रांत कलेक्टर पर्यंत सगळ्यांना कोणालाही जाऊन विचारा महानगरपालिकेत आयुक्तापर्यंत कुणालाही विचारा धर्मादाय आयुक्त कुठे की मी कधी याच्यामध्ये कोणाला बोललो का भेटलो का फोन केला का मेसेज केला कुठेही दाखवा आपण काय कोणी काय बोलतय आणि आपण त्याच्यावरती विश्वास माझं तेवढीच विनंती आहे हे झालं आता हे झालं आता चांगलं झालं जैन समाजाला याच्यामध्ये त्यांना अपेक्षित असा निर्णय झाला मुख्यमंत्री साहेब असतील आम्ही सगळे असू याच्यामध्ये आम्ही जैन समाजाला जे आश्वस्त केलं होतं की आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ त्याच्यामध्ये तुम्हाला अपेक्षित असा निर्णय होईल त्यासाठी विकसक असलेला मी सांगितलं ना कुठं नाही म्हणलं बाबा तो मी कालही होता आज आहे त्यालाही सांगितलं की बाबा ही जनभावना लक्षात घे तोही म्हणाला की जनभावना तर आहेच आहे पण या सगळ्या प्रकारात माझी सुद्धा मानसिकता अशी झाली की माझं काही चुक नसताना माझ्यावरती इतके आरोप झाले तेव्हा आता तुम्ही सांगताय आम्ही सगळे ऐकू त्यामुळे त्यांनी सुद्धा त्याच्यातनं लगेच माघार घेऊन पत्र दिलं ट्रस्टींची त्यांची बोलणी झाली आणि तो विषय संपला मला असं वाटतं आता पुढे नाही जायला पाहिजे मागे नाही बघायला पाहिजे झालंय चांगलं झालंय विषय संपलेला मला वाटतं ते आणि ट्रस्टी याच्यामध्ये खरंच दोघं एकमेकांशी बोलून हा विषय संपवतील ऑलिम्पिक ऑलिम्पिक नाही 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 माझं काही बोलणं नाही झालं ज्या वेळेला आचार्य गुप्तिनंद महाराजांनी ज्या वेळेला मला मला त्यांनी सांगितलं की तुमच्याकडनं आमच्या समाजाची अपेक्षा आहे की हा विषय रद्द झाला पाहिजे तुम्ही याच्यात काम करा आणि मग मी सांगितलं आणि मी त्यांनाही सांगितलं होतं की मी सांगेन बाकी हा समाजाची भावनाही लक्षात आणून दे आणि हा व्यवहार रद्द होण्यासाठी मी प्रयत्न तुम्ही शोधून मदत मला मी सांगितलं या सगळ्या प्रकारात माझा पक्ष माझे नेते पुणेकर हे माझ्या सोबत होते आणि ते कायम राहणार नाही याच्यामध्ये खरं तर राज्य राज्याचा कारभार राजकारण या सगळ्या याच्यामध्ये मायुतींना आम्ही सगळे काम करतोय जितका मी दे देवेंदींचा आदर करतो तितकाच मी अजितदादांचाही करतो माझ्यापेक्षा खूप ज्येष्ठ आहेत ते त्यामुळे अजितदादांच्या विरोधात असं असं कुठेही त्याला सोबत नाही मागच्या काही काळामध्ये ज्या ऑलिम्पिक असोसिएशन मध्ये काही चुकीच्या गोष्टी झाल्या तिथले सचिव आणि बाकी लोकांनी केल्यात तर आमचं हेच म्हणणं होतं की थोडस दादांनी त्याच्यात लक्ष घालून ह्या गोष्टी जर दुरुस्त केल्या तर आम्हाला कुठल्याही निवडणुकीमध्ये लढायचं नाही आम्हाला निवडणुका लढायची नाही मी ज्या संघटनेचं प्रतिनिधित्व करतो मी स्वतः राष्ट्रीय कुस्ती घेते माझी संघटना कुस्तीची माझ्या कुस्तीमध्ये मला माझ्या संघटनेला इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता आहे माझ्या नॅशनल फेडरेशनची मान्यता आहे माझ्या नॅशनल फेडरेशनला वर्ल्ड फेडरेशनची मान्यता आहे आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची गेले चार वर्ष धडपडतो आम्ही आम्हाला मान्यताच मिळत नाही हा कुठला प्रकारे म्हणून अनेक वेळा आम्ही सगळ्यांनी विनंती केली मी स्वतः दादांना भेटलो त्यांनी त्या सचिवाला बोलवलं आज मान्यता देऊन टाक मान्यता देऊन टाक आणि परत तो विषय व्हायचा नाही माझ्या संघटनेसारख्या अनेक दहा बारा संघटना या सगळ्या विषयात अशाच पद्धतीनं एकत्र आल्या की आज आम्हाला न्यायच मिळत नाही आमच्याकडे ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता इंडियन ऑलिम्पिकची मान्यता आहे पण आम्हाला महाराष्ट्राची मिळत नाही असे आठ दहा खेळांच्या संघटना एकत्र आल्या आणि आम्ही सगळ्यांनी विनंती केली की बाबा आम्हाला कुठली निवडणूक लढायची नाही पण आम्हाला तिथं चुकीचं काम करणाऱ्या माणसाला आता खेळू नका सोबत घेऊ नका पण आम्हाला असं वाटतं की तिथं कुठंतरी ते ऐकलं गेलं नाही आणि तीच लोक परत एकदा निवडणुकीला त्यांच्याच बरोबर उभे राहिल्यामुळे सगळ्यांचा हा सगळा रोष बाहेर आला आणि आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की आपण निवडणूक लढूया आम्ही सगळे क्रीडा संघटक क्रीडा क्षेत्रातलीच मंडळी एकत्र आलो आमचे काही क्रीडा क्षेत्रातली आमचे पैलवान असतील बाकी खेळातले काही मंडळी सगळे एकत्र आले म्हणते की आपण खेळाडू म्हणून तुम्ही याच्यामध्ये या आणि ह्या विषयामध्ये तुम्ही स्वतः खेळाडू म्हणून आहात तर तुम्ही या निवडणुकीमध्ये या आणि सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन हा निर्णय केला आणि मग निवडणुकीला आम्ही उभं राहायचा विचार केला याच्यामध्ये कुठेही राजकारण राजकीय भाजप राष्ट्रवादी मायुती याला कुठलीही किनार नाही खेळामध्ये अनेक वर्ष हजीदारांचा अनुभव आहे त्यांचे मार्गदर्शन आम्ही घेऊ आणि ही निवडणूक आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडू असं वाटत निवडणूक निवडणुकीला नाही त्यांच्या तक्रारीचा एवढा चित्ठा आहे सगळ्यांचा सगळ्या संघटनांचा आहे त्यांच्या विरोधात दोन महिन्यापूर्वी आंदोलन झाले आज नाही झालं दोन महिन्यापूर्वी आमरण उपोषण झालं त्यांच्या विरोधात आणि मग त्यावेळेला पोलीस कमिशनर असतील राज्याचे क्रीडा आयुक्त असतील यांनी आश्वासन दिलं की आम्ही यांची चौकशी करू वेळ झाल्याची तेव्हा ते उपोषण सोडलं गेलं होतं आमच्या बोंडव्यांचं त्यामुळे आजचा नाही हा विषय खूप वर्षापासून चाललंय माझं वैयक्तिक व्यक्तिगत काही आमचा आरोप नाही दादांवरती आमचे नाही मला असं वाटतं तुम्हीच बोलता मला बोलू तर त्या मंदाज सर काय आमचा मुद्दा एकच आहे अजूनही की अजितदादांबद्दल आमचा कधीही आक्षेप नव्हता त्यांच्या त्यांच्या कामाबद्दलही आमचं म्हणणं नाही त्यांनी खरंच खूप चांगलं काम ते करतायत तीन टर्म त्यांच्या झालेले आहेत त्याच्यामध्ये आता चुकीच्या माणसांना बाजूला ठेवलं पाहिजे होतं चांगली चार माणसं एवढंच आमचं म्हणणं होतं पण ते झालं नाही झालं नाही ना मी तुम्हाला आज सांगतो की खूप मी म्हणालो तसं की मागच्या काही काळामध्ये खूप काही संघटनांच्या बाबतीत तिथल्या या सचिवांनी त्यांच्या काही सहकार्याने खूप चुकीच्या पद्धतीने त्यांच्याशी वागलेत त्यांची हॅरेशमेंट झाली संघटनेला मान्यता देणं बाकी चार गोष्टीचा इतर गोष्टींचा चुकीचे विषय करणं हे खूप सगळ्यांच्या लक्षात येत होतं आणि त्यातनं हा उद्रेक झालाय याच्यामध्ये कुठलाही राजकारण म्हणजे करायचंय आणि मग त्या पक्षाचा आणि त्या संघटनेचा नेत्याचा ने असा विषय नाही आम्हाला राज्यातली क्रीडा संघटना ऑलिम्पिक संघटना ही एक सरकार आणि क्रीडा संघटना याच्यातला एक समन्वय साधणारी एक सक्षम अशा पद्धतीची एक असोसिएशन आहे एक संस्था आहे हीच आमची भावना आहे आणि म्हणून हे करत असताना बघा आजपर्यंत इतक्या वेळा झाला कधीतरी महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेनं असोसिएशन खेळासाठी संघटनासाठी खेळाडूंसाठी कधीतरी काय विषय आणले का आम्ही आज निवडणुकीला सामोरं जाताना आम्ही आमचा जाहीरनामा आणला आता आम्ही जाहीरनामा आणलाय की आम्हाला पुढच्या तीन वर्षात आम्ही काय काय करणार हे करायचंय आम्हाला संदेश आहे निवडणूक बाबा एका जागेची नाहीये अध्यक्ष उपाध्यक्ष खजिंदा जॉइंट सेक्रेटरी आणि आमची बाकी मेंबर अशी ती आहे त्यामुळे एक वन टू वन असं नाही पॅनल टू पॅनल नाही मुख्यमंत्री मुख्यमंत्री क्रीडा संघटनांची अनेक हो वर्षांच्या ज्या ज्या काही मागण्या होत्या त्या संदर्भात आम्ही एकत्र भेटलो होतो आणि जेन्युअनली त्याच्यामध्ये प्रत्येक संघटनेने आपलं आपलं म्हणणं मांडलं कुणाला जागा हवी आहे कुणाला प्रशिक्षण केंद्र उभं करायचंय कुणाला संघटनेला स्पर्धा करण्यासाठी बालेवाडीमध्ये कमी दरामध्ये स्टेडियमची उपलब्धता हवी आहे या वर्षानुवर्षाच्या मागण्या होत्या अनेक वर्षाच्या त्या त्यांनी तिथे मांडल्या अमित शाह हा राजकीय विषय नाही एका क्रीडा संघटनेच्या संदर्भात मी स्वतः खेळाडू असल्यामुळे मी त्याच्याबरोबर जोडलं गेलं असल्याने हा विषय आहे याच्यामध्ये कुठेही पक्ष संघटना आणि त्यांचा पाठिंबा असा कुठेही विषय नाही आम्हाला तुमच्या ओळख परटमध्ये मंत्रालय ओळख परटमध्ये संघटना तुमच्या सोबत होत्या त्यातल्याच काही संघटना म्हणून आदि दादा तुमची माहिती बाबा अपुरी आहे आमच्या बरोबर त्या दिवशी चोवीस संघटना होत्या आणि तुम्हाला सांगतो की शेवटी या प्रत्येकाने निर्णय केला की आपल्याला काय करायचे का मी तुम्हाला सांगतो तुम्हाला दोन तारखेला संध्याकाळी

हा प्रश्न अत्यंत खरा आहे की स्पोर्ट्स मिनिस्टर स्पोर्ट्स मिनिस्टर जे आहे ते काही क्रीडा संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना फोन करीत आहेत याचा अर्थ असा आहे की नामदेव शिरगावकरांनी आतापर्यंत जो पावणे तेरा करोडचा हिशोब दिलेला नाही आहे त्याच्या पाठीशी सुद्धा आमचे क्रीडा मंत्री उभे आहेत हा तेवढा स्पष्ट संदेश हे क्रीडा मंत्री देत आहे एवढा मोठा साडे तेरा पावणे तेरा करोडचा जो भ्रष्टाचार आहे ज्याचा हिशोब सुद्धा त्याच्यावरती गुन्हे देखील दाखल झालेले त्या सचिवांसाठी स्पोर्ट्स मिनिस्टर हे वारंवार फोन करतात आहे हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्याच्यामुळे या दोन तारखेला आपण जो पहिला प्रश्न विचारला माननीय केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा बोहळ यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रातील सर्व संघटना आम्ही ताकदीने उभे आहोत मी महाराष्ट्र स्टेट बास्केटबॉल संघटनेचा अध्यक्ष आहे आत्ता देखील आमची मिटिंग चालू आहे आणि आत्ता देखील चोवीस म्हणाले परंतु त्यापेक्षा जास्त देखील संघटना आज आमच्यासोबत आहे दोन तारखेला दोन ते पाच निवडणूक आहे आणि पाच तारखेला त्याचं काउंटिंग आहे आपल्या सर्वांना पाच तारखे दोन तारखेला पाच वाजता काय होत आहे हे निश्चित लक्षात येणार माझं असं म्हणणं आहे याच्यामध्ये की आता अजितदादा त्यांना सांगतात आहे नामदेव शिरगावकर त्यांना सांगतात आहे हा त्यांचा प्रश्न आहे एवढं सत्य आहे की आधी ते शेतकरी मंत्री होते त्याच्यानंतर कृषी मंत्री होते आता, मंत्री आता मंत्री जा जा है। ते क्रीडा मंत्री झाले आता क्रीडा मंत्री ज्या पद्धतीने एका भ्रष्टाचाराच्या पाठीशी उभे आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्यांनी कुठल्याही पद्धतीचा हिशोब त्यांच्या क्रीडा मंत्र्यांनी क्रीडा मंत्रालयाने एकही पैशाचा हिशोब मागितला नाही आणि त्याशिवाय अडिदासच्या बद्दल किती पैशाचा ॲडिदास होत त्यांनी मंत्रालयाकडे काय मागणी केलेली आहे याचा देखील एफ आय आर हा पुण्यामध्येच झालेला आहे आणि अशाच्या मागे ते उभे राहतात आहे हे दुर्दैव आहे आणि दोन तारखेला याचं उत्तर या महाराष्ट्रातल्या सर्व संघटना देणार निश्चित क्रीडा मंत्रालय त्यांनी मंत्रा सोडलं पाहिजे भ्रष्टाचारांच्या पाठीशी उभे राहणार आहे असे क्रीडा मंत्री या नागपुरातल्याच नव्हे तर या महाराष्ट्रातल्या कुठल्याही क्रीडा संघटनांना नकोनामागत मला असं वाटतं की मुरली जणांनी त्याच्याबद्दल सुस्पष्ट सांगितलेलं आहे राजीनामा देण्याची वेळाचार केला आहे की नाही आमचं सुस्पष्ट मत आहे की हे सर्व करण्याच्या मागे नामदेव शिरगावकर आहेत आणि नामदेव शिरगावकरांच्या मागे जर अजितदादा असतील तर त्याचा विचार अजितदादांनी सुस्पष्ट केला पाहिजे धन्यवाद